जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे थेट देशाच्या राजधानीतून, दिल्लीतून. मित्रांनो, आता उद्धव ठाकरेंचं बोट धरण्याची वेळ आली असून आता ठाकरेंना जवळ करण्याचे आदेश मित्रांनो उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही. ठाकरेंचे बोट धरा आणि केंद्रातील सत्ता वाचवा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात वे गेल्या तीन वर्षात मोठे वेगवेगळे भूकंप घडले, मात्र आता देशाच्या राजकारणाची बदलाची चाहूल लागल्याचं सध्या भाजपला समोर दिसू लागलं आहे. गेल्याच आठवड्यामध्ये संजय राऊत शिवसेना नेते यांनी म्हटले होते की ऑगस्ट महिन्यामध्ये केंद्रातील सत्तांतर बदलाच्या मोठ्या हालचाली घडू शकतात आणि त्याच दृष्टीने मित्रांनो दिल्लीत आता मोठ्या घडामोडींना वेग आलेला आहे. केंद्राच्या राजकीय धोरणातून मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणाकडे बघण्याची दृष्टी वेगळ्या दृष्टीची होती, परंतु आता उद्धव ठाकरे हेच आता मोदींची नौका वाचवू शकतात. यामुळे मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना जेवढं महत्व होतं त्यापेक्षा कित्येक पट महत्व आता दिल्लीच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना वाढू लागले. त्याचं नेमकं कारण काय आणि पुढे काय घडतंय मित्रांनो पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंची बोट धरण्याची वेळ आली, नेमकं काय घडतंय? मित्रांनो, महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे हे भाजपला कधीही न घाबरणारे नेते म्हणून देशातील सगळ्याच नेत्यांना माहीत आहेत. भाजपला एकटा अंगावर घेणारा वाघ म्हणून, शिवसेना प्रमुखांचा सुपुत्र म्हणून उद्धव ठाकरेंनी भाजपला गेल्या तीन वर्षामध्ये जेरीस आणलंय. अशा प्रकारे केंद्राला नडणारा देशातील कोणीच नेता नाही हे आता भाजपला जवळजवळ निश्चित माहीत पडलंय. आणि उद्धव ठाकरेंना या ना त्या कारणाने त्यांचा पक्ष संपवण्याच्या कारणाने संपवण्याच्या खूप मोठ्या बाता झाल्या, परंतु उद्धव ठाकरे संपतील ते ठाकरे कसले? मित्रांनो, याचमुळे केंद्रामधून सध्या भाजपसाठी नक्कीच धक्कादायक बातमी म्हणजे केंद्रातील नितीश कुमार नितीश कुमार या पुन्हा चौथ्यांदा भाजपची साथ सोडण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. नितीश कुमार यांनी गेल्या दहा वर्षामध्ये भाजप बरोबर चार वेळा गेले आणि चार वेळा भाजप बरोबर त्यांनी भाजपला लाथाडल्याचं आपण पाहिलंय. आता बिहार विधानसभेच्या निवडणुकाच्या तोंडावरती नितीश कुमार यांनी आता नरेंद्र मोदींच्या भाजपला बिहारसाठी सोळा हजार कोटींचं पूर्ण पॅकेज मागितला असून याच्या दृष्टीनं आता भाजप आणि नितीश कुमारांच्यामध्ये भांडणाची खैरात सुरू झाली आहे आणि इथूनच केंद्रातल्या भूकंपाचे धक्के धक्क्यावर धक्के बसण्यास मोदींना सुरुवात होणार. त्याचवेळी दुसरा आणि महत्त्वाचा निकाल म्हणजे चंद्रबाबू नायडू देखील आता सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये तीनदा त्यांनी एक एकदा एनडीए, एकदा महायुती, एकदा गांधी घराणं यांच्याशी जाण्याचा प्रयोग केला होता. ज्यांची सत्ता येते तिकडं पळताना या दोघांना कुठे काहीच वाटत नाही. त्या दृष्टीनं या दोघांचे, नितीश कुमारांचे बारा खासदार, चंद्रबाबू नायडू यांचे सात खासदार असे मिळून एकोणीस खासदार जर बाहेर पडले तर मात्र केंद्रातील मोदी सरकार वाचणार की राहणार हा मोठा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या नेत्यांसमोर उभा राहिला होता. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना खुली ऑफर देण्यास भाजपच्या नेत्यांना काही वाटलं नाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ खासदार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आठ खासदार असे मिळून सतरा खासदारांची एकी होते आणि या एकत्र येण्यामुळे मोदींचं केंद्रातील सरकार देखील वाचू शकतं अशी भाजपची स्ट्रॅटजी असू शकते. या पाठीमागे सगळ्यात मोठा डाव तो भाजपचा असू शकतो मित्रांनो. परंतु गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे घडलंय ते आपण कधी आपण बाजूला सारू शकत नाही. रात्रीच आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची सोफिटेल हॉटेलमध्ये भेट झाली. ती भेट तब्बल तीन तास होती असं बोललं जात आहे. भाजपच्या सूत्रांनी जरी या भेटीचं राजकीय कारण नाकारलं असलं तरी देखील मित्रांनो, राजकीय दृष्ट्या दोन मोठे नेते एखाद्या हॉटेलमध्ये कसे काय भेटू शकतात हा त्यासाठी लावलेला मोठा अंदाज आहे आणि आगामी काळामध्ये त्याची बीजं रोवली जातील का हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. उरला प्रश्न शिंदे गटाचा. शिंदेच्या शिवसेनेला आता भाजपा देखील पूर्णतः कंटाळले असून त्यांच्या मंत्र्यांनी, त्यांच्या आमदारांनी भाजपला नकोसं केलंय. भाजपच्या सत्तेमध्ये त्यांनी भाजपचं नाव खराब करण्याचं काम केलं तेव्हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाजूला सारण्याचा भाजपा प्रयत्न करू शकते आणि उद्धव ठाकरेंना जरी सोबत घेतलं तरी भाजपची सत्ता राहू शकते. यामुळे भाजपचा नवीन प्लॅन असू शकतो. म्हणून काही नेते म्हणतात की उद्धव ठाकरेंचं बोट धरा पण केंद्रातील सत्ता वाचवा. मित्रांनो, पुढील काही दिवसामध्ये अशा प्रकारची राजनीती घडली तर याला वावगं ठरायला नको, आश्चर्य वाटायला नको. आपणही याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. देशात काय घडणार, प्रतिक्रिया द्या.